नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगानं या ठिकाणी अ, तुर्भे विभागामध्ये आहोत. वेगवेगळ्या उमेदवाराशी आपण चर्चा करतोय, विकासाच्या मुद्द्यावर असेल किंवा अन्य गोष्टीवरती आपण चर्चा करतोय. आज तुर्भे विभागामध्ये प्रभाग क्रमांक वीस या ठिकाणी Amit Medkar आहेत, त्यांच्याशी बोलूयात. सर, काय सांगणार आहात एकंदरीत नवी मुंबई महानगरपालिकेच्या रिणांगणा जे निवडणुकीच्या रिणांगणामध्ये आपण उतरलेला आहात, कसा रिस्पॉन्स मिळतोय, काय सांगाल?
जसं आपण बघू शकतो की मोठा जनसमुदाय यांनी यांचा पाठिंबा मला आणि माझ्या तिन्ही उमेदवारांना या ठिकाणी दर्शवलेले आहेत. फॉर्म भरल्यापासून तर आतापर्यंत असं एक उत्कृष्ट या ठिकाणी जो प्रतिसाद आहे तो लोकांचा इथे बघायला मिळतोच. सगळ्या ठिकाणी सकारात्मक दृष्टिकोनातून लोकांचे विचार आहेत आणि मोठा बदल नागरिकांना यावेळेला या तुर्भे विभागामध्ये घडवायचा आहे आणि त्या मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांना पाठवायचं आहे.
कोणती मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर मतदानाची मतदान मागण्यासाठी जाताय?
विषय असा आहे की जे बेसिक फॅसिलिटीज आहेत ते बेसिक फॅसिलिटीज देखील काही पूर्व नगरसेवकांकडून या विभाग विभागामध्ये दिल्या देण्यात आली नाही. म्हणजे आज माझा हनुमाननगर सोडला, आमच्या हनुमाननगरमध्ये चांगले रस्ते, गटर, शाळा, लाईट, पाणी सगळी व्यवस्था केली. पण दुसऱ्या बाजूला इंदिरानगर जसा भाग आहे, तुर्भे स्टोर जसा के के आरचा भाग आहे, मग आमचा गणेश नगर, आंबेडकर नगर, शिवाजीनगर, आमचं गांधीनगर अशा ठिकाणी रस्ते देखील नाही, गटर देखील नाही, पाण्याची व्यवस्था नाही, स्ट्रीट लाईटची व्यवस्था नाही, शाळेची व्यवस्था नाही, हॉस्पिटलची व्यवस्था नाही. कोणत्याही पद्धतीमध्ये लोकांना कुठली नागरिक सुविधा द्यायचं असेल तर तिथे उपलब्ध नाही. ते वीस वीस वर्ष ज्या लोकांनी ते राज केलं त्या लोकांनी ज्या मतदात्याच्या जीवावर ते निवडून गेले त्या मतदाराच्या दारासमोरचे रस्ते नाही केले, दारासमोरचे गटर नाही केले, पण त्या बाजूला लागून जी एम I D C आहे त्या एम I D सीमध्ये पन्नास पन्नास सत्तर सत्तर ऐंशी कोटीचे कामं काढले, जेणेकरून तिथे चांगली मलिदा त्यांना खायला भेटेल. पण ज्या ना नागरिकांनी गरीब नागरिकांनी निवडून दिले त्यांचे घरासमोरचे गटर आणि रस्ते त्यांनी केले नाहीत. या दृष्टिकोनातून आज या जनतेने ठरवलंय की येणाऱ्या पंधरा तारखेला त्याचा राग जनता या त्या ठिकाणी काढणार आहेत आणि सोळा जानेवारीला आमच्या भारतीय जनता पार्टीचा चारही उमेदवाराला बहुमताने निवडून देण्याचं काम इकडची जनता या ठिकाणी करणार आहे.
यापूर्वी आपण नगरसेवक होतात, कोणते असं कामं केलेले आहे जे तुम्हाला आताही समाधान वाटतंय? समाधान
सर्वात महत्त्वाचा विषय पाण्याचा आहे. आम्ही इथे पंचवीस लाख लिटरची पाण्याची टाकी बांधलेली आहे, पुढे इंदिरानगरला बांधलेली आहे. लोकांना भरघोस पाणी इथे या ठिकाणी आम्ही करून दिलेलं आहे. रस्ते चांगले केलेले आहेत, गटर चांगले केलेले आहेत, शाळा आम्ही केलेली आहेत, प्रत्येक गलीमध्ये स्ट्रीट लाईट्स वगैरे, ती झोपडपट्टी भाग आहे, त्या अनुषंगाने लोकांना अजून काही दुसरी मदत हवी असेल त्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी हजर असतो. तर या पलीकडे जाऊन आता आम्हाला English medium C B S E school, त्याचसोबत आम्हाला शंभर बेडचं हॉस्पिटल आणि मुलाबाळांचं लग्न होण्यासाठी भव्य असं बहुउद्देशी इमारत या ठिकाणी आमच्या जनतेसाठी बांधायचं आहे आणि त्यासाठी आम्ही आमच्या वचननामामध्ये या सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत. जो जमीन आहे ती जमीन महानगरपालिकाकडे आता हँडओव्हर होणार आहे, त्याची प्रोसेस सगळी झालेली आहे आणि जशी ती जमीन झाल्यानंतर तिथे एक वर्षाच्या आत या सगळ्या तिन्ही वास्तू त्या ठिकाणी बांधण्यात येतील. आणि त्याचसोबत एका बाजूला एका नगरसेवकांनी सात वर्ष झाले एक ब्रिज तो बांधू शकला नाही, त्या ब्रिजमुळे बावन्न लोकांनी आपले प्राण गमावले आणि बावन्न लोकांचे जीव गेल्यानंतर अजून एक स्काय वॉक सुद्धा तिथे तो बांधू शकला नाही. पण आम्ही आमच्या तुर्भ्या नाक्यामध्ये एक नाही तर दोन दोन स्काय वॉक बांधलेले आहेत आणि मोठा दिलासा त्याच्या माध्यमातून नागरिकांना भेटला आहे. तर सांगण्याचा उद्देश एवढंच आहे की ज्या उद्देशाने नागरिकांनी नगरसेवक निवडून देतो, नगरसेवक म्हणजे काय की तुम्हाला तुमच्या अडीअडचणी असेल, जो तुमचा जवळचा व्यक्ती असतो ज्याला आपण हक्काने कॉल करतो तो असतो नगरसेवक. पण अशा वेळेला या पूर्व नगरसेवकाचे एक ऑफिस देखील इंदिरानगर, गणेशनगर आणि आपल्या शिवाजीनगर, गांधीनगरमध्ये नाही. अशा वेळेला लोकांना वीस वर्ष नाहक त्रास झालेला आहे आणि कुठेतरी तो त्रास, तो जो राग आहे त्या लोकांमध्ये आहे, ती चीड दिसून येते आणि येणाऱ्या सोळा तारखेला ती चीड निघेल असा मला विश्वास आहे.
काय वाटतंय, नवी मुंबई महानगरपालिकेवरती कोणाची झेंडा फडकेल असं वाटतं?
नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आमचे देशाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदीजी, राज्याचे आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आणि नवी मुंबईचे आमचे नेते, नवी मुंबईचे शिल्पकार आदरणीय नेते गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली खूप चांगले कामं आज या नवी मुंबई शहरामध्ये झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने आज नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या पंचवीस वर्षापासून या शहराने नवीन त्यांना पाठिंबा दिला आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली महापौर बसवण्याचं काम केलेलं आहे. यंदा सुद्धा जो वातावरण आहे तो खूप सकारात्मक आहे आणि सगळ्याचे सगळे आमचे सेवन्टी फाय प्लस सीट हे भारतीय जनता पार्टीचेच निवडून येतील आणि नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जो महापौर आहे आमचे नेते गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे भारतीय जनतेचाच बसेल असा मला ठाम विश्वास आहे.
अगदी शेवटचा प्रश्न, काय आवाहन करणार आहात तुम्ही मतदारांना?
मतदारांना मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आपण हुशार राहा. जो आजवर धोका तुमच्यासोबत झालेला आहे, तुमच्या मतांवरती लोकांनी निवडून गेले पण तुमच्या दारासमोरच्या रस्ते गटर केले नाहीत, तुम्हाला पाण्याची व्यवस्था केली नाही, तुमची फसवणूक केली, वीस वीस पंचवीस वर्ष लोकांचे ऑफिस नाही तुम्हाला सेवा देण्यासाठी, तर अशा लोकांना कुठेतरी आपल्याला घरी बसवायची वेळ आलेली आहे. तुमच्या मतदानामध्ये खूप ताकद आहे, मतदानामध्ये खूप ही दादागिरी मोडण्याची वेळ आली आहे, भाईगिरी मोडण्याची वेळ आलेली आहे आणि या वेळेला तुम्ही बिनधास्तपणे मतदान केंद्रामध्ये जा. आतमध्ये जात जाताना बटन दाबण्यासाठी तुम्ही तुमचाच अधिकार असतो, तुम्ही तिथे राजा असतात आणि तुम्ही मतदान केंद्रामध्ये गेल्यानंतर तुम्ही धडाधड कमळासमोरचा बटन दाबा आणि मोठा परिवर्तन या तुर्भे विभागामध्ये घडवा अशी माझी इच्छा आहे.
खूप खूप धन्यवाद. तर अ, हे होते Amit Medkar सर, जे एकंदरीत प्रभाग क्रमांक वीस मधून बीजेपी तर्फे या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणुकीच्या रणांगणामध्ये उभे आहेत आणि पाठीमागे पाहू शकता अ, मोठा जनसमुदाय या ठिकाणी प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन समीर शेखसह मी विशाल टोणगे, नवी मुंबई.
Amit Medkar आगे बढ़ो, Amit Medkar आगे बढ़ो, अपनी निशानी.